2 आणि नारायणगाव. जुन्नर 2 हा नुकताच नवीन पेसा प्रकल्प 1 एप्रिल 2023पासून तयार झालेला आहे आणि महिला व बालकल्याण विभागाकडून 3 मेन फ्लॅगशिप योजना राबवल्या जातात. त्यापैकी नुकतीच 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लॉन्च केली गेली आहे आणि 3 जुलै 2024ला त्यामध्ये सुधारणा केली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविकाकडून केलेल्या सर्वेमध्ये एकूण 21 ते 65 वयोगटात 67,405 महिला, प्राथमिक अंदाज आमचा असा आहे की 67,405 महिला ह्या योजनेकरिता पात्र आहेत. या योजनेकरिता नारी शक्ती दूत 405.
67,000. याच्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन आहे.
हा, अंगणवाडी सेविकेचा कुटुंब सर्वे आहे आमच्याजवळ आणि 21 ते 65 वयोगटातील ह्या महिला ह्या योजनेकरिता पात्र असतील असा अंदाजित सर्वे आहे तो आमचा.
हा सेल्फ डिक्लेरेशन असणार आहे ना त्या महिलांचं, चार चाकी गाडी वगैरे स्वयंघोषणापत्र असणार आहे, जे तुम्ही 6 महिन्यानंतर व्हेरीफाय करणार आहात.
हां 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 हो हो
निवडणुकीच्या आधी तुम्ही व्हेरीफाय नाही करणार. मी विचारतोय बेसिकली तुम्ही 3 महिने स्वयं व्हेरीफाय करणार आहात.
सर,
एकूण तुम्ही म्हणता 68,000 महिला या अपेक्षित आहेत या योजना. ओके, तर यांना जे 1500 रुपयाचं जे हे असणार आहे, अनुदान असणार आहे, ते किती महिन्यांचं मिळणार आहे?
31 ऑगस्टपर्यंत आपल्याला
नाही, यामध्ये अनुदानासाठी महिला पात्र झाली तर तिला काही अश्युरन्स आहे का तिला किती वर्ष हे मिळणार आहे याविषयी?
तसं GR.
समजा माझ्या कुटुंबातली माझी एखादी भगिनी लाडकी बहीणसाठी, याचा व्हिडिओ करा पाहिजे तर हे प्रश्न आहेत सर्वसामान्य जनतेचे. लाडकी बहीण एखादी योजनेसाठी एखादी भगिनी जर एखादी भगिनी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र ठरली तर असा काही अश्युरन्स आहे का की किती कालावधीसाठी तिला ही तरतूद होणार आहे दर महिना 1500 रुपये?
नाही, अर्थसंकल्पात फक्त 1400 कोटी मान्य केले.
हे बघा, अर्थसंकल्पातली घोषणा आहे, त्यामुळे किमान एक आर्थिक वर्ष होणार आहे. ही ती 65 वर्षाची होईपर्यंत ही घोषणा होणार आहे. काहीतरी क्लॅरिटी पाहिजे ना. तुम्ही नोंदणी करताय, तुम्ही म्हणताय तालुक्यातल्या 68,000 महिला यासाठी पात्र ठरू शकतात, तर याच्यामध्ये टाइम स्पॅन किती, हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न हा आहे की याच्यामध्ये आता तुम्ही स्वयंघोषणापत्र म्हणता, तर या स्वयंघोषणापत्राचं तपासणी ही केव्हा होणार, त्याला स्टिप्युलेटेड टाइम काय, त्याची स्क्रुटिनी केव्हा होणार?
सर, पहिल्या प्रश्नाचं आपलं उत्तर असं आहे की GRमध्ये किती वर्षापर्यंत म्हणजे ॲश्युअर केलेलं नाही आहे की
मतदान होईपर्यंतच फक्त कन्फर्म आहे असं लोक म्हणतात, असं लोक म्हणतात, पण मी त्यासाठी विचारलं की काही टाइम फ्रेम फिक्स आहे का?
तसं तसं आम्ही तसं या संदर्भात असं टाईम काही फिक्स नाही आहे किंवा विधानसभेपर्यंतच आहे असं काही त्याबद्दल आम्हाला काहीच बोलता येत नाही.
अशी काही सूचना नाही. हो, बर.
GR शासन निर्णय असा सांगतो की 31 ऑगस्टपर्यंत आपण सर्व अर्ज जमा करायचे. हा झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आणि
31 ऑगस्ट पर्यंत आपल्याला हा लाभ केव्हापासून मिळणार?
1 जुलैपासून हा लाभ मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट एक दोन महिन्यात, ह्या 2 महिन्याची आपण एकत्रच लाभ देणार आहे.
सो 31 ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज असले तरी जुलैचा सुद्धा लाभ मिळणार आहे.
हा जुलैचा पण लाभ मिळणार आहे.
पुढे
आणि की हमीपत्र किंवा ह्याची पडताळणी, तर या संदर्भात 3 जुलैला सुधारित शासन निर्णय आला आहे. त्यानुसार तालुका स्तरापर्यंत स्क्रुटिनी समिती नेमली. तहसीलदार साहेब त्याचे सदस्य सचिव आहेत आणि अशासकीय सभासद त्याचे अध्यक्ष असतील, असे 3 अशासकीय सदस्य आहेत. तर त्याचीही अजून निवड झालेली नाही आहे किंवा त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही अद्यापही झालेली नाही आहे.
पण ही स्क्रुटिनीची जी समिती असणार त्यांची मर्यादा काय?
या संदर्भात सर अद्याप कुठलाही शासन निर्णय त्या आणि
अद्याप कुठलाही शासन निर्णय आलेलं स्वयं घोषणापत्र हे किती अवधीमध्ये स्क्रुटिनाइज व्हायला हवं?
नाही सर,
आलेलं जे स्वयं घोषणापत्र असेल एखाद्या भगिनीचं ते किती अवधीमध्ये स्क्रुटिनाइज व्हायला हवं? महिन्याभराच्या अवधीत व्हायला हवं, 3 महिन्याच्या अवधीत व्हायला हवं, अशा काय डायरेक्टिव्ह आहेत?
31 ऑगस्टपर्यंत अर्ज घेतल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 14 तारखेपर्यंत दर महिन्याची मागच्या महिन्याची प्रक्रिया दर पुढच्या महिन्यात 14 तारखेपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे.
ही कसली स्क्रुटिनीची प्रक्रिया आहे की निधीची प्रक्रिया आहे?
स्क्रुटिनीची आणि स्क्रुटिनी केल्यानंतर आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण फॉरवर्ड करणार ते अर्ज. आपल्याकडली प्रक्रिया 14 तारखेपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे तालुका स्तर.
आणि मग स्वयं घोषणापत्रामध्ये आलेल्या काही गोष्टी जर सुसंगत आढळल्या नाही तर त्याच्यासाठी काय प्रोव्हिजन?
आम्हाला नुकत्याच झालेल्या VCमध्ये पूर्ण 2 GR यापर्यंत आतापर्यंत आलेले आहेत, परंतु त्यामध्ये बी काही कमतरता आहेत, ज्या की स्वयंघोषणापत्रामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्याला देता येणार नाही, फोर व्हीलर असेल तर त्यालाही हा लाभ देता येणार नाही. तर हे स्वयंघोषणापत्राच्या संदर्भात स्क्रुटिनी करण्यासंदर्भात तालुका स्तरावरून ती समिती गाव स्तरावर आणण्यासाठी चालू आहेत प्रयत्न असं बोलण्यातून आलं. त्यामुळे तालुका गावस्तरीय समिती होण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप आम्हाला शासन निर्णय असा कुठलाही प्राप्त नाही किंवा त्या संदर्भात अधिकृत सूचना नाही.
स्क्रुटिनी होणार, पण स्क्रुटिनी केव्हा होणार हे ठाऊक नाही. या स्क्रुटिनीमध्ये स्वयं घोषणापत्रामध्ये जर डिस्पॅरिटी आढळली तर काय ऍक्शन घेतली जाणार याच्याविषयी अजूनही स्पष्ट, मी फक्त क्लॅरिटी मागतो, याच्याविषयी स्पष्टता नाही. आत्ता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 4 महिन्याच्या जर स्क्रुटिनी झाली नाही तर तालुक्यातल्या 68,000 माता भगिनींना याचा लाभ मिळू शकतो. एवढी माहिती आहे.